आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आमच्या चेरी चौकामध्ये जे फूड आउटलेट्स आहेत त्यापैकी सगळ्यात जास्त ऑनलाईन ऑर्डर्स कोणाला मिळतात आणि कोणते फूड डिलिव्हरी पार्टनर आहेत, sweegie की zomato, त्यांना जास्त ऑर्डर मिळतात. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. रोज काहीतरी नवीन करायचं म्हणून आज मी हे करत आहे. घरचं सगळं आवरून आता मी मंदिरामध्ये दर्शन करून आमचे जिथं फूड आउटलेट्स आहे तिथे मी येऊन उभं राहिलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की आज कोण जिंकतं, पिझ्झा हट, Subway की KFC. Food delivery पार्टनरमध्ये पण sweegie आणि zomatoमध्ये रेस लावणार आहे, त्यापैकी कोण जिंकतं बघू. मलाही तुमच्यासारखंच वाटत होतं की हो हो याच फूड डिलिव्हरी पार्टनरला जास्त ऑर्डर्स मिळत असणार, पण नाही, तसं नाही झालं, वेगळं आहे काहीतरी. रिझल्ट हा खूप वेगळा आलेला आहे, जसं आपण विचार करतो तसा नाही आहे. आता मी आहे एकदम रेडी शूट करण्यासाठी आणि इथं प्लेअर पण येऊन बसलेले आहे. स्विगीचे 2 प्लेअर आहेत, zomatoचे एकही आणखी आलेले नाही दिसत इथून. आणि ह्या दोन्हीही डिलिव्हरी बॉयला ऑर्डर्स मिळालेल्या आहेत आणि या ऑर्डर आहेत पिझ्झा हटच्या. आता स्विगीचे झाले 2 ऑर्डर, zomato आहे 0वरती आणि KFC आणि Subway आहे 0वरती आणि पिझ्झा हटचे आहेत 2 ऑर्डर. हे डिलिव्हरी बॉय पहिली ऑर्डर घेऊन गेले आणि हे आता दुसरे येत आहेत. स्विगीचे झाले होते 2 ऑर्डर आणि आता हे तिसरे डिलिव्हरी बॉय आलेले आहेत. Subway आणि KFCला आणखी एक पण ऑर्डर नाही मिळाली. आता हे स्विगीवाले जे तिसरी ऑर्डर होती ते आले, ते घेऊन जात आहे डिलिव्हरी करायला. हे माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत आहेत ते. आता स्विगीचे झाले 3 ऑर्डर, zomato आहे आणखीही 0वर. या मुलांनी zomatoची ओपनिंग केलेली, त्यांना एक ऑर्डर मिळाली. लहानच मुले होते, त्यांनी कसं zomatoची डिलिव्हरी पार्टनरशिप मिळाली. बिचारे लहान मुलं एकच डिलिव्हरीसाठी 3-3 जण होते गाडीवर. नवीनच असणार आहेत ते, त्यांना काही जास्त माहीत नव्हतं, ते मोबाईलमध्ये मॅप ते बघत होते. त्यानंतर इथं बऱ्याच वेळ कोणालाही पार्सलची डिलिव्हरी नव्हती. इथे डिलिव्हरी बॉय येऊन बसलेले होते. स्विगीचे 2-3 होते, zomatoचे होते. आता हे zomatoला दुसरी ऑर्डर मिळालेली आहे. आता या ऑर्डरसोबत zomatoचे झालेले 2 ऑर्डर आणि स्विगीचे झालेले 3 ऑर्डर. ही होती KFCची ऑर्डर. ही KFCची फर्स्ट ऑर्डर होती. पिझ्झा हटचे झालेले आहेत टोटल 3 ऑर्डर आणि KFCचे आहे 1 आणि Subway आहे ॲज युजल 0. हे zomatoचे दुसरे डिलिव्हरी पार्टनर डिलिव्हरी घेऊन जाताना तिथे एक लेडीज होत्या KFCमध्ये, त्यांना वाटलं मी त्यांना शूट करत आहे, आता त्यांना कोण सांगणार मी काय करते. बऱ्याच वेळानंतर एक zomatoला परत ऑर्डर मिळाली. zomatoचे झाले आता या ऑर्डरसोबत 3 ऑर्डर आणि ही होती KFCची. आता या ऑर्डरनंतर KFCचे झाले 2 ऑर्डर आणि पिझ्झा हटचे झालेले टोटल 3 ऑर्डर. त्यानंतर KFCला परत एक ऑर्डर मिळालेली जी आहे स्विगीची. आता KFCचे झाले टोटल 3 ऑर्डर, पिझ्झा हटचे पण झालेले 3 ऑर्डर स्विगीच्या झाल्या 4 ऑर्डर आणि zomatoच्या झाल्या 3 ऑर्डर. आता थोडासा अंधार झाला होता आणि थंडी पण खूप वाजायला लागली होती. मी काही स्वेटर आणलं नव्हतं.
आता मी
जी रेस लावली होती ती संपलेली आहे. आता मी घरी जाणार आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा कोणते डिलिव्हरी पार्टनर जिंकले, कोणाचे जास्त ऑर्डर्स होत्या आणि कोणत्या फूड डिलिव्हरी आउटलेटच्या जास्त ऑर्डर होत्या. त्यानंतर जाताना मला घ्यायची होती भाजी. मी इथे थांबले आणि 2 भाज्या घेतल्या आणि निघाले. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.